नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता अक्षय हा बसलेला असताना आब्या हा पुन्हा अक्षयकडे येतो आणि म्हणतो की काय म्हणाला अक्षय, रमाने गाडी चालवली म्हणून? अक्षय म्हणतो की अरे हो ना, रमाने गाडी चालवली. जी रमा फक्त सायकल चालवत होती ना, तिने आज ॲटोमॅटिक कार चालवली आणि तेही 100च्या स्पीडने न अडखळता. अरे ज्या रमाला कधी सीट बेल्ट लावता येत नव्हता ना, त्या रमाने सीट बेल्टही लावला. आणि जेव्हा आता गाडी चालवताना रमाने कसा सीट बेल्ट लावला आणि गाडी कशी भरधाव वेगाने रमा घेऊन गेली, हे सगळं आता अक्षय आब्याला सांगतो. अक्षय म्हणतो की आब्या, मला काय वाटतं की मला तर खूप मोठी गडबड वाटते. अरे रमा आणि गाडी चालवणं हे कसं शक्य आहे? आणि अक्षय म्हणतो की आपण नाही का एखाद्या लॅपटॉपमध्ये सॉफ्टवेअर जर जुनं झालं तर त्याला अपडेट करतो, तसंच मला वाटतं की रमाला कोणी नवीन फीचर्स आणि नवीन अपडेट झाली की काय रमा, नक्कीच काहीतरी गडबड आहे. जुन्या रमामध्ये जे काही रमाला येत नव्हतं ना, ते सगळं या नवीन रमामध्ये आलंय आणि नवीन रमा आता अपडेट फीचर्ससह समोर येते, हे कसं काय, असे आता अक्षय डोक्याला हात लावत आता आब्याला बोलतो. इकडे आता रमा बेडरूममध्ये असताना तेवढ्यातच नील आता रमाला कॉल करतो आणि नीलचा फोन आलेला बघून रमा म्हणते की नीलचा फोन. तेवढ्यात पटकन आता रमा फोन घेते तर नील म्हणतो की माही मी आलोय. तर आता माही म्हणते कुठे? तेव्हा नील म्हणतो की मी मुकादमांच्या बंगल्यावरती बॅक साईडला आलोय. आणि आता नील फोन ठेवतो. ती ऐकताच माहीला मोठा धक्का बसतो आणि आता माही विचार करते की नील इथे कशाला आलाय आणि नीलला जर अक्षयने बघितले तर देवा माझ्या लाईफमध्ये एवढी इनसिक्युरिटी का आहे, असे आता माही विचार करते. त्यानंतर माही विचार करते की पण नील हा माझ्यासोबत खोटं बोललाय की रमाला त्यावेळेस ॲक्सिडेंटमध्ये मदत मिळाली म्हणून, आणि जर असं असतं तर आज मी इथे नसते. नील माझ्यासोबत खूप काही मोठं खोटं बोलल्याचे आता माहीच्या समोर येते. पटकन आता नील हा पुन्हा माहीला फोन करतो. त्यानंतर माही हा पुन्हा रमाला कॉल करतो आणि आता माही हा रमाला म्हणतो की हे बघ माही, तू जर बाहेर आली नाही ना तर मी सरळ मुकदमांच्या दरवाजात जाऊन बेल वाजवीन. तेव्हा आता माही म्हणते की एक मिनटं मी आलेच, असं काहीच करणार नाहीयेस तू. आणि त्यानंतर आता माही ही बॅक साईडला नीलची भेट घेते. तेव्हा नील माहीकडे येत म्हणतो की माही, मला आता या सगळ्यांचा कंटाळा आलाय आणि आता हे सगळं तू बंद कर. तेव्हा आता माही म्हणते की नील तू समजावून घे ना. तेव्हा आता माहीकडे बघत नील म्हणतो की आता काय समजून घ्यायचं, हे माणसे ना तुझा गैरफायदा उठवतायत आणि फक्त तू त्यांच्या तालावरती कशी नाचतेस. आणि त्यानंतर आता नील माहीला सांगतो की माही, त्यासाठी मी पोलिसांकडे जाऊन सरेंडर करणार आहे. ते ऐकून आता नील म्हणतो की हो हो माही, मी सरेंडर करणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की रमाचा ॲक्सिडंट म्हणजे जो काही झाला ना तो सगळा माझ्यामुळे झाला आणि त्यावेळेस मीच कार चालवत होतो म्हणून. नील म्हणतो की जास्तीत जास्त काय होईल, पोलीस मला घेऊन जातील, मला शिक्षा होईल आणि आपण दोघं जास्तीत जास्त काय होईल तर एकमेकांपासून लांब राहू. ते ऐकून आता माहीला मोठा धक्का बसतो. नील म्हणतो फार तर फार काय होईल, आपलं लग्न नाही होणार, पण या त्रासातून ना माही मी तुला बाहेर काढीन आणि त्यासाठी मी पोलिसांकडे जाऊन सरेंडर करीन. तेव्हा आता रमाच्या मनात आता नील हा भीती घालून देत असतो. ते ऐकून आता माई म्हणते की नील, मी तुला कसे जाऊन देईन जेलमध्ये, आणि हे बघ ना, अरे आपण फक्त यांना हेल्प करू शकतो ना काही दिवस, कारण अक्षयची कंडिशन खूप क्रिटिकल आहे. तेवढ्यात आता इकडे मुकदमाच्या घरातून अक्षय आता हाक मारत मारत बाहेर हॉलमध्ये येतो आणि आता समोर जान्हवी ही हॉलमध्ये बसलेली असते. अक्षय म्हणतो की रमा, रमा कुठे गेलीस तू? पटकन आता जान्हवीला बघताच अक्षय म्हणतो की जान्हवी वहिनी, रमाला बघितलं का? जान्हवी म्हणते की जेन्युइनली ती कुठे गेली आहे मला माहिती नाही, पण आत्ताच ती बाहेर गेली. ते ऐकताच आता अक्षय हा पुन्हा आता रमाला शोधायला मुकादमाच्या घराच्या बाहेर येऊ लागतो. त्याच वेळेस इकडे गार्डनमध्ये माही आता ही नीलसोबत बोलत असते. नीलचा हात धरून आता माही म्हणते की हे बघ नील, तुला मी कुठेच जाऊ देणार नाही, पण आपल्याला काही दिवस यांची हेल्प करावीच लागेल. तेव्हा आता नील म्हणतो माही, तुला काय असं वाटतंय का मी तुझ्याशी खोटं बोलतोय म्हणून? अगं त्या दिवशी जर मी तुला हे सांगितलं नसतं ना तर त्या दिवशीच आपल्याला पोलिसांनी पकडलं असतं. आणि त्या दिवशी ना ॲक्सिडेंट झाला त्या दिवशी रमा आणि अक्षयला मदत करण्यासाठी कुणीतरी तिथे आलं होतं, नाहीतर मी तुझ्याशी कशाला खोटं बोलेल अगं माही. तेव्हा आता असे म्हणत नील हा माहीची समजूत घालू लागतो. आणि त्यानंतर आता माही म्हणते की हो हो, त्या दिवशी मला वाटतंय काही तुझ्याकडूनच मिसअंडरस्टँडिंग झालं आणि माझ्याकडूनही, आणि उगाच त्या दिवशी मी तुझ्यावरती चिडले, I am sorry असे म्हणत आता माही ही नीलची माफी मागत असते. आणि त्याच वेळेस आता रमाला शोधण्यासाठी अक्षय हा गार्डनच्या दिशेने येत असतो. आणि आता नील खुश झालेला असतो. पटकन आता नील हा रमाला मिठी मारतो आणि रमासुद्धा आता नीलला मिठी मारते आणि नीलने आता रमाला I love you असे म्हणत प्रेमाची कबुली दिलेली असते आणि त्यामुळे माही आता खूप खुश झालेली असते. माहीने आता नीलला मिठी मारताच पाठीमागून आता रमाकांत तिथे येतो आणि रमाला बघताच आता रमाकांत म्हणतो की रमा. तर तेवढ्यात आता माही ही रमाकांतकडे बघते आणि विचार करते की हे कोण आहे. पटकन आता माही ही बाजूला होते तर नीलसुद्धा आता रमाकांतकडे बघू लागतो. आणि त्याच वेळेस आता रमाकांतला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता माहीला काय बोलावे आणि काय नाही समजतच नसते. त्याच वेळेस आता शशिकांत तिथे येतो आणि म्हणतो की एक मिनिट, एक मिनिट. आणि पटकन आता रमाकडे बघत शशिकांत म्हणतो की रमा, तुला जर याला भेटायचं असेल ना यापुढे मला सांगत जा, मी तुला या तुमच्या दोघांची भेटण्याची व्यवस्था करीत जाईल, पण काही जरी झालं तर याला इथे भेटायला बोलू नकोस. तेव्हा आता लगेचच माही म्हणते की ओके. शशिकांत म्हणतो की हे बघ, तुला तसाही तो अजूनही आवडत नाहीये, बच्चा आहेस तो अजून.
आणि तेवढ्यात आता शशिकांतकडे बघत आता नील म्हणतो की ही चूक तुम्ही करू नका आणि मला बच्चा समजू नका, मी बच्चा नाहीये. आणि त्यानंतर आता नील हा त्या सगळ्यांकडे बघतो आणि बोट करत म्हणतो की नाही, मी माझ्या माहीला इथून घेऊन गेलो ना, नाव नील लावणार नाही. तेवढ्यात आता बोट करत शशिकांत म्हणतो की नील बच्चा आहेस तू अजून. तेवढ्यात आता माही ही शशिकांत आणि नीलला समजावते. आणि तेवढ्यात आता नील हा माहीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो की माही, आता मी निघतोय पण मी पुन्हा येईल. आणि ताबडतोब नील तिथून निघून जातो. तेवढ्यात माही म्हणते की बाबा, पुन्हा आता अक्षयची माहीला आठवण येते आणि ओ my God असे म्हणत आता अक्षयचं नाव घेऊन ताडताड पाय आपटत माही तिथून आतमध्ये निघून जाते. तेवढ्यात आता रमाकांत आता रमाकडे बघतो आणि म्हणतो की रमा, हे काय चाललंय? आणि तेवढ्यात आता माही ही अक्षयकडे येते. अक्षय म्हणतो की अगं रमा, कुठे गेली होतीस? तेव्हा आता हसतच माही म्हणते की बाबांकडे गेले होते, बाबा किती छान आहेत ना आणि ते किती काळजी घेतात. तेवढ्यात आता लगेचच अक्षय म्हणतो की बाबा, अरे छान, अगं तू त्यांना ओळखत नाहीयेस का रमा? आणि तेवढ्यात आता माही ही डोक्याला हात लावते. तेव्हा आता अक्षय म्हणतो काय झालं? तेव्हा आता रमा म्हणते की अहो तुम्ही समजून घ्या ना, आता काही जरी झालं तर ते तुमचे बाबाच आहे ना. तेवढ्यात आता अक्षय हा रमाकडे बघतो आणि म्हणतो हो हो, तू सुद्धा आता त्यांचीच बाजू घे आणि त्या माणसाने कुठल्या लेवलला जाऊन आपल्याला त्रास दिला माहिती ना तुला रमा, असे अक्षय आता माहीला बोलतो. यावरती आता माई म्हणते की तुम्हाला काय वाटलं की मी सगळं विसरले, पण मी काहीच विसरले नाही, मला सगळं बरोबर आठवतंय. पण आता ते बदललेत आणि ते सांगतायत ना मी बदललो म्हणून, तेव्हा आपण सुद्धा त्यांच्यावर विश्वास ठेवायला हवा ना. आणि तुम्ही सुद्धा माना ना ते आता बदललेत म्हणून. आणि आपण जर असं चांगलं गोष्टी मानायला शिकलो ना तर आपल्या हार्टवरचं सुद्धा वजन असं कमी होतं. आणि लगेचच रमा असे बोलून आता माही ही आतमध्ये जाते. तर हर्ट हा इंग्लिश शब्द आता माहीने बोललेला बघून अक्षय तर आता अवाकच झालेला असतो. आणि पटकन आता अक्षय हर्ट असे नाव घेत पुन्हा आता विचारात पडतो. इकडे आता रमाकांत हा झोपाळेवर बसलेला असतो. तर शशिकांत आता रमाकांतला समजावू लागतो. शशिकांत म्हणतो की अरे रमाकांत, ही आपली रमा नाहीये. आणि त्यानंतर आता रमाकांत म्हणतो की तरीसुद्धा मला काहीतरी गडबड वाटतच होती आणि म्हणजे घरातल्या सगळ्यांना माहीत आहे की ती रमा नाहीये, फक्त मलाच माहीत नव्हतं नाही का रे? आणि त्यानंतर आता पस्तावा करत रमाकांत म्हणतो की शेवटी तुम्ही सगळ्यांनी मला अंधारातच ठेवलं नाही का? तेव्हा आता हात जोडत शशिकांत म्हणतो की अरे मुद्दाम नाही ठेवलं रे, आणि चुकून सांगायचं राहून गेलं.
तेवढ्यात आता पस्तावा करत रमाकांत म्हणतो की प्रत्येक वेळेस हे असंच होतं. रमाकांत काय घरात असला काय, घरात नसला काय, त्याला सगळं माहिती असलं काय आणि नसलं काय, सारखं नाहीच का? कारण मला या घरात काही किंमतच नाही, बरोबर ना? असे आता रमाकांत हा शशिकांतला बोलतो. रमाकांत म्हणतो की या घरात प्रत्येकाला स्वतःचे मत आहे, प्रत्येकजण स्वतंत्र आहे, पण या घरातील कुणालाच माझ्याकडे कुणीच लक्ष देत नाहीये, बरोबर ना? आणि तेवढ्यात आता शशिकांत म्हणतो की अरे बाबा तुझ्या पाया पडू का, प्लीज आता अक्षयला कळू देऊ नकोस बरं का. ते ऐकून आता रमाकांत हा उठून उभा राहतो. रमाकांत म्हणतो की ही रमा नाही आहे तर, आणि अक्षय समोर तुम्ही हिला रमा बनवून आणलंय, पण एक गोष्ट लक्षात घेता का, एक ना एक दिवस ही मुलगी या घरातून तिच्या बॉयफ्रेंडसोबत निघून जाणार आहे आणि ज्या वेळेस ती या घरातून निघून जाईल त्यावेळेस अक्षयला किती त्रास होईल याचा तुम्ही जरा विचार केलाय का, असे आता रमाकांत हा शशिकांतला बोलतो. तेव्हा शशिकांत आता रमाकांतला समजावत म्हणतो की अरे त्याची अगोदर अवस्था कशी होती तू बघितलंय ना, रमा नाही तर माही सही, पण आता तरी तो ठीक झालाय आणि व्यवस्थित फील करतो आणि व्यवस्थित वागतोय ना. पहिलं त्याच्याकडे बघून तो संपल्यात जमा होता आणि कसा वागायचा, तो कसा स्वतःला फील करायचा, आणि अक्षय जवळजवळ संपला होता. माही आली म्हणून तरी त्याच्या आता दररोजच्या जीवनामध्ये फरक पडला आणि बरोबर तो नॉर्मल रुटीनला आला, कळतंय का तुला? तेवढ्यात आता रमाकांत म्हणतो की पण हा जो काही तुमचा प्लान आहे ना तो मला अजिबात पटलेला नाही आहे. त्यानंतर आता माही ही सीमाकडे येते आणि म्हणते की क्यूट आंटी, अहो मी खूप रमाबद्दल अभ्यास केला आणि तो केल्यानंतर मला एक गोष्ट कळली. तेव्हा आता सीमा म्हणते काय कळलं गं तुला रमाबद्दल? तेव्हा आता माही म्हणते की मला असं कळलं की एक तर रमा खूप काम करायची. सीमा म्हणते हो बरोबर आहे. तेव्हा आता माही म्हणते की हे मला अजिबात आवडलेलं नाही आहे आणि स्वतःच्या एवढ्या मोठ्या घरात सगळं कामं कोणी करत असतं का? आणि दुसरी गोष्ट मला एक रमाची कळली, प्रत्येक वाक्यानंतर ना रमा काहीतरी फिलॉसॉफरसारखी बोलायची आणि हे सगळं किती बोर आहे असे तुम्हाला नाही का वाटत क्यूट आंटी, असे आता माही ही सीमाला बोलते. त्यानंतर आता माही ही सीमाला समजावू लागते आणि म्हणते की आपण जर घरात असलो आणि खिडकीच्या बाहेर बघितलं तर आपल्याला सगळं दिसतं, पण आपण जर बाहेर असलो तर आपल्याला घरातलं सगळं काही दिसत नाही, बरोबर ना? तेव्हा आता सीमा म्हणते की तू जे सांगते ना ते मला नाही कळलं. सीमा म्हणते की तू रमावर ना खूप अभ्यास सुरू केला आहे आणि हे खूप चांगलं आहे, असे आता सीमा ही माहीला बोलते. माही आता खुर्चीवर बसते आणि म्हणते की यस क्यूट आंटी, आपण जर इमॅजिनरी जगामध्ये जगलो ना तर आपल्यासाठी ते खूप इझी होतं आणि जर आपण रियालिटीमध्ये जगलो ना तर आपल्यासाठी हे जगणं खूप अवघड होतं, असे आता माही ही सीमाला समजावत असते. सीमा आता माहीचे ते सगळे बोलणे ऐकत असते. रमा म्हणजे माही म्हणते की ते आपल्यासाठी खूप पेनफुल असतं आणि आपल्याला त्याच्यामुळे खूप त्रास होत असतं. रियालिटीमध्ये जगणं ना, प्रत्येक प्रॉब्लेमला आपल्याला फेस करावा लागतं त्यामध्ये. तेव्हा आता माही म्हणते की जर मी इमॅजिनरी जगात जगले ना, तर मी रमा बनू शकते, बरोबर ना क्यूट आंटी? तेव्हा आता सीमा म्हणते की मला हे एवढं कळत नाही आहे, पण जर तुला हे बरोबर वाटत असेल तर तू मग तसं जग ना. आणि तेवढ्यात आता माई ही तोंडाला हात लावते आणि माहीने तोंडाला हात लावताच माईच्या हातावरती गोंदवलेलं आता सीमाच्या डोळ्यासमोर येते. तेव्हा आता सीमा म्हणते की अगं माई, हे गोंदवलेलं आता पुसून टाक, अक्षयने जर बघितलं ना तर प्रॉब्लेम येईल. तेव्हा आता हे तर टॅटू आहे आणि तो मी त्याच्यावरती मेकअप केला आणि ते आता दिसतसुद्धा नाही. बघ ना, मी त्याच्यावरती मेकअप करण्याचा प्रयत्न केला आहे क्यूट आंटी. मी आता ते अंधक मिटवलं सुद्धा, तुझ्या मुलाला आता याचा डाऊट नाही येणार, तू काही काळजी करू नकोस. माई म्हणते की तुझ्या मुलाला ना आजकाल व्यवस्थित दिसतच नाही, त्याचे डोळे चेक करावे लागतील आणि बहुतेक त्याला चष्मा लागलेला असेल. माही म्हणते की एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी तो नाही बघणार, तू काही काळजी करू नकोस, बाबतीत तू चिल राहा असे रमा सांगताच बोट करत आता सीमा म्हणते की हे बघ, चिल बिल काही नाही बरं का, आणि त्याच्या मनात जर शंकेची पाल चुकचुकली ना तर मग काही खरं नाही. आणि तेवढ्यात आता बोट करत म्हणते की क्यूट आंटी, मला सांग ना, पाल त्याच्या मनात कशी जाईल? तेव्हा आता सीमा म्हणते की शंकेची पाल म्हणजे त्याच्या मनात जर हा टॅटू बघून जर संशय आला तर काय करायचं? सीमा म्हणते म्हणजे त्याला जर डाऊट आला तर आपली काय अवस्था होईल? उठून उभा राहत माई म्हणते की क्यूट आंटी, तू कशाला एवढं टेन्शन घेते, असं काहीच नाही होणार, त्याबद्दल तू अगदी चिल राहा बरं. तेव्हा आता सीमा ही माहीकडे बघू लागते. इकडे आता अक्षय हा त्याच्या बेडरूममध्ये बसलेला असताना माही आता अक्षयला फ्रेंचीची कॉफी घेऊन येते आणि म्हणते की तुमची कॉफी. पटकन आता अक्षय कॉफी घेत म्हणतो की thank you. तेव्हा आता फोटोकडे बघत माही म्हणते की बायकोला thank you म्हणण्याची काय गरज आहे? ते ऐकताच आता अक्षय म्हणतो बरोबर आहे, पण काल जेव्हा मी तुला देवळात घेऊन गेलो होतो तेव्हा मी तुला सांगितलं की तू खूप छान दिसतेस आणि तू मला thank you बोललीस, आणि तेव्हा मग तू मला thank you का म्हणलीस, तेव्हा तुला गरज का वाटली, असा प्रश्न आता अक्षय हा माहीला करतो. आणि त्यानंतर आता माई म्हणते की ठीक आहे, तुम्ही कॉफी घ्या ना, आणि कधी कधी ना हे सगळं चालतं. आणि त्यानंतर आता माई म्हणते की तुम्हाला असं माझ्या वागण्यात फरक वाटतो का? पण तुम्ही काही काळजी करू नका बरं का, मी रमाच आहे. अक्षय आता रमाकडे बघत हसतच मान हलवतो. आणि त्यानंतर आता रमा म्हणजे माही म्हणते की ठीक आहे, तुम्ही आता कॉफी घ्या, मी आईला जरा आता कामात मदत करते. आणि रमा आता पाठीमागे जाऊन तिरप्या नजरेने अक्षयकडे बघते. अक्षयकडे बघत आता माही विचार करते की हा कॉफी पितो ना तोपर्यंत मी एक कश मारूनच घेते.
आणि तेवढ्यात आता माई ही सिगारेट काढण्यासाठी कपाट उघडते. हळूच आता तिची बॅग माही आता उघडू लागते. त्याच वेळेस आता अक्षय पुन्हा आता रमाकडे येतो आणि रमाच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो की काय करतेस, आईला कामात मदत करायला जाणार होतीस ना, आणि काय करतेस? तर तेवढ्यात कपाट बंद करून रमा आता अक्षयला म्हणते हो जातच होते, पण थोडंसं कपाट आवरत होते. त्यानंतर आता अक्षय म्हणतो काय आवरत होतीस तू आणि कपाटात आवरायला काय आहे, बघू बरं मला, असे म्हणत आता अक्षय पुन्हा आता कपाट उघडू लागतो. पण आता माही म्हणते की राहू द्या ना. आणि आता माही ही कपाट बंद करू लागते. तर तेवढ्यात अक्षय आता पुन्हा कपाट उघडण्याचा प्रयत्न करू लागतो. तेवढ्यात आता रमाचा हात आता अक्षयच्या हातात असलेल्या कॉफीच्या कपाला लागून ती कॉफी आता रमाच्या हातावर सांडते आणि ते बघून आता रमाला हाताला भाजलेलं असतं. आणि अक्षय सॉरी सॉरी म्हणत आता कॉफीचा कप बाजूला ठेवतो आणि आता माहीचे हात धरतो. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की चल चल भाजलंय तुला. आणि पटकन अक्षय आता माहीला घेऊन आता बाथरूममध्ये येतो आणि पाण्याने हात धुवू लागतो. तेव्हा आता माही म्हणते की अहो काय करताय, करते ना मी, मला करू द्या. आणि हळूचच आता माही ही अक्षयला बाजूला ढकलवते. तर अक्षयला पुन्हा संशय येतो. त्यानंतर आता माही तिचे हात धुते. पण जेव्हा आता माही तिचे हात धुते तेव्हा तिच्या हातावरचा टॅटू आता स्पष्ट दिसायला लागलेला असतो. आणि अक्षय आता रमाचे हात पुसण्यासाठी नॅपकिन काढतो. पण आता रमाला लक्षात आलेलं असतं की आपल्या हातावरचा टॅटू स्पष्ट दिसायला लागला आणि पटकन तशीच रमा हात न पुसता बाहेर निघून जाते. अक्षय आता रमाला हाक मारत म्हणतो की अगं रमा हात तर पुस. आणि तेवढ्यात आता रमा ही सीमाकडे येते आणि म्हणते की क्यूट आंटी, आत्ता काय झालं तुला माहिती आहे का? अक्षयने माझ्या हातावरचा टॅटू बघितला असता पण मी तो लपवला. तर सीमा म्हणते अरे देवा. तेवढ्यात आता सीमा बोट करत म्हणते की म्हणूनच मी तुला सांगत होते अक्षय खूप हुशार आहे आणि म्हणूनच मी तुला सांगत होते की हा टॅटू एक दिवस तुझा घात करणार आहे, याला तू पुसून टाक म्हणून. हाताकडे बघत आता माई म्हणते क्यूट आंटी पण टॅटू कायमचा नाही ना काढू शकत, तेव्हा कधी कधी होतं असं. आणि तेवढ्यात आता मधुमती तिथे येते आणि म्हणते की काय सासूनाचं गुटूर गुटूर चाललंय. आणि तेवढ्यात आता सीमा ही माहीच्या पुढे समोर उभा राहते आणि माहीला लपवते. तेव्हा आता मधुमती म्हणते की काय लपवते. तेवढ्यात आता माही आता मधुमतीला टॅटू दाखवते आणि म्हणते की माझ्या नवऱ्याला टॅटू काढलेला आवडत नाही ना, म्हणून तो लपवते. तेवढ्यात आता मधुमती म्हणते की नवऱ्याला आवडत नाही तर मग कशाला ही थेरं करायची. तेव्हा आता हसतच माही म्हणते की त्याचं काय आहे ना, हा टॅटू ना माझ्या लहानपणी आईवडिलांनी काढला आहे. आणि तेवढ्यात सीमा आता मधुमतीला सांगू लागते की काय आहे ना, लहानपणी तिच्या हातावर गोंदवलेलं आहे आणि म्हणूनच ते अक्षयला आवडत नाही, म्हणून आता तिला असं वाटतंय की हे गोंदवलेलं काय करायचं आणि म्हणून अक्षयला आवडत नाही ना, तिने ते गोंदवलेलं ती लपवण्याचा प्रयत्न करते.
आणि तेवढ्यात ते ऐकून आता माई म्हणते की गोंदवलेलं म्हटलं तर हे लोकच लगेचच सगळे स्वीकारतात आणि टॅटू म्हटलं तर काय. तेवढ्यात आता मधुमती म्हणते की काय बोलते ही. तेव्हा आता सीमा म्हणते ती डोक्यावर पडली, म्हणजे तिच्या डोक्याला बघा ना किती लागलं आणि पडल्यापासून ना ती काही ना काही बरळत असते. मधुमती म्हणते की जास्तच बोलायला लागली ती. आणि त्यानंतर आता हसतच आता माई म्हणते की चल क्यूट आंटी, मी तुला आता मदत करते. आणि इकडे आता रागाने मधुमती ही तेथून निघून जाते. आणि त्यानंतर इकडे बाथरूममध्ये माही निघून गेल्यानंतर अक्षय विचार करतो की रमाला या झालंय तरी काय आणि रमा कमून अशी वागते, काहीतरी नक्कीच वेगळं घडतंय. आणि तेवढ्यात आता माई म्हणते की मला ना पार्लरमध्ये जायचं. तेव्हा सीमा म्हणते थांब, मी नैनाला तुझ्यासोबत पाठवते. आणि आता माही आणि नैना आता पार्लरमध्ये गेलेले असतात आणि रस्त्यात आता नैना ही माहीला म्हणते की तुझ्या सावत्र आईला ना तू छान फसवलंस. तर तेवढ्यात आता आई आजीसुद्धा तिथे आलेली असते. आणि तेवढ्यात आता माही म्हणते की जर का मी तिला सापडले ना ती मला जिवंत नाही ठेवणार. आणि तेवढ्यात पाठीमागून देविका तिथे येऊन आता माहीच्या खांद्यावर हात ठेवते आणि म्हणते की माही. तेव्हा आता माही ही देविकाकडे बघू लागते आणि समोरून आता आई आजीसुद्धा ते सगळं बघत असते. आणि तेवढ्यात आता इकडे माहीला धक्का बसलेला असतो. इकडे आता अक्षयला सुद्धा माहीवरती संशय यायला लागलेला असतो. आणि अभ्या अक्षयकडे येताच अक्षय आता अभ्याला म्हणतो की मला रमा काहीतरी वेगळं करत असल्याचा भास होतोय आणि कालसुद्धा या कपाटात ती काहीतरी शोधत होती, काय आहे या कपाटात काय माहिती. तेवढ्यात आता अभ्याला ते सगळं काही लक्षात आलेलं असतं. आणि तेवढ्यात आता अक्षय त्या बॅगवरचा कपडा काढतो तर आता अक्षयच्या समोर ते सिगारेटचं पाकिट आलेलं असतं आणि ते बघताच आता अक्षयला मोठा धक्का बसतो.
तेव्हा आता समोरच्या भयानक दृश्याने रमा ही रमा नाही तर आता माही असल्याचे सत्य अक्षय समोर आलेले असते. आणि इकडे माहीला आता देविकाने पकडलेलं असतं. तेव्हा आता माहीचा पर्दाफाश होऊन खरी रमा कशी अक्षयला मिळते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.